आज आपण अभ्यासणार आहोत क्रियापदाचा अर्थ. क्रियापदाच्या रूपावरून केवळ काळाचा बोध न होता आज्ञा, विनंती, उपदेश, कर्तव्य, इच्छा, संकेत इत्यादी भावार्थ व्यक्त होतो. यालाच आपण व्याकरणात क्रियापदाचा अर्थ म्हणतो. क्रियापदाचे अर्थाचे चार प्रकार आहे: स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ, संकेतार्थ. स्वार्थ: ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्यास स्वार्थी क्रियापद म्हणतात. क्रियापदाची सर्व काळातील रूपे ही स्वार्थी होत. उदाहरणार्थ, राजू अभ्यास करतो. दोन, तो सहलीला गेला. आज्ञार्थ: ज्या क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, अनुमोदन किंवा उपदेश याचा बोध होतो त्यास आज्ञार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, राजू अभ्यास कर. आज्ञा, ईश्वर तुम्हाला दीर्घायु देवो. आशीर्वाद, मी आत येऊ का? अनुमोदन, देव मला सुबुद्धी देवो. कंसात प्रार्थना, मुलांनो नेहमी सत्य बोला. उपदेशपर वाक्य, त्याला तू हे सांगच. विनंती. तिसरा प्रकार आहे विध्यर्थ. ज्या क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होतो तेव्हा त्यास विध्यर्थ क्रियापद म्हणतात. त्याची उदाहरणं बघूयात. एक, मुलांनी शिस्त पाळावी. दोन, आता युद्ध थांबावे. तीन, असे काव्य कुसुमाग्रजांनीच लिहावे. कृपया रांगेत उभे राहावे. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, तो कदाचित बागेत असावा. संकेतार्थ: जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते असा संकेताच्या अर्थाचा बोध होतो तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद म्हणतात. उदाहरण बघूयात. प्रयत्न केले तर यश मिळेल. जमले तर मी येईन. तुम्ही पायी गेला असता तरी चालले असते. काही झाले तरी मी बोलणारच. यासारखी उदाहरणं आहेत.
खालील प्रत्येक वाक्यातील क्रियापदांचा अर्थ कोणता ते ओळखून त्याचा पर्याय निवडा. प्रश्न, विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी. चार पर्याय दिलेले आहेत. आज्ञार्थी, संकेतार्थी, विध्यर्थ, उद्गारार्थी. आणि बरोबर उत्तर आहे तिसरा पर्याय विध्यर्थ. पुढील प्रश्न बघूया. देव तुमचे भले करो. चार पर्याय दिलेले आहेत. आज्ञार्थ, स्वार्थ, विध्यर्थ, संकेतार्थ. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय एक, आज्ञार्थ. पुढील प्रश्न बघूया. तीन, सर्वांनी देशावर प्रेम करावे. त्याचे चार पर्याय दिलेले आहेत. एक, संकेतार्थ, स्वार्थ, विध्यर्थ, आज्ञार्थ. आणि बरोबर उत्तर आहे विध्यर्थ, पर्याय तिसरा. चौथा प्रश्न, मनीषा इयत्ता सातवीमधील सर्वात हुशार मुलगी आहे. त्याचे पर्याय बघूयात. एक, विध्यर्थ, स्वार्थ, संकेतार्थ आणि चौथा आहे आज्ञार्थ. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय दोन, स्वार्थ. पाच, तू आला नाहीस तरी चालेल. त्याचे पर्याय बघूयात. विध्यर्थ, संकेतार्थ, आज्ञार्थ आणि स्वार्थ. आणि बरोबर पर्याय आहे दुसरा, संकेतार्थ. अशा रीतीने आपण क्रियापदाचा अर्थ बघितला. धन्यवाद. पाणी अडवा, पाणी जिरवा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.